आमच्या पक्षात ज्यांचं सिल्वर वोकवर शरद पवार साहेबांच्यावर प्रेम आहे तीच लोक आता शिल्लक राहिलीत जे इकडे तिकडे पळणारे होते दुसऱ्याच्या घरात डोकवणारे होते ते सगळे लोक निघून गेले आमच्या पक्षातून आता कोणी फुटणार नाही तर सुनील तटकरे ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या पक्षातले बरेच आमदार हे चार जूनच्या नंतर दुसरीकडे जाण्याच्या शोधात आहेत बऱ्याच लोकांचे निरोप आता आमच्या पक्षाकडे यायला लागलेत आणि चार जूनच्या नंतर सुनील तटकरे हे देखील भाजपामध्ये दे काही आमदारांच्या सोबत डायरेक्ट भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत कारण त्यांना शरद पवार साहेबांच्याकडे एंट्री मिळणार नाही म्हणून आता ते गोंधळलेल्या अवस्थेत सुनील तटकरे आहेत म्हणून आता आपला पक्ष वाचवायचा आहे किंवा आपल्या पक्षातले आमदार हे शरद पवार साहेबांकडे जाऊ नये त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीत घेऊन जायचंय म्हणून ते असे काहीतरी वक्तव्य करून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि स्वतःच्या पक्षाला सावरायचा केविलवाना प्रयत्न करत आहेत त्यांच्या मीटिंगमध्ये देखील ते दिसून आलं गरवारी क्लबच्या मीटिंगची जर भाषण बघितली तर पूर्ण पराभूत मानसिकतेत अजित पवारांचा गट हा गेलेला आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील गटकरी देखील आता अजित पवारांची नैया ही बुडायला लागली म्हणून ते आता भारतीय जनता पार्टीच्या नौकेत लवकरच सवार होणार आहेत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी